मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहोत ranjangaonच्या महागणपतीला आणि हा आपला आठवा ganpati आहे. ashtavinayak आठवा गणपतीचं दर्शन आज आपण घेत आहोत.
मित्रांनो, या ranjangaonच्या महागणपतीच्या प्रवेशद्वारावरच कुठल्या क्रमानं गणपतीचं दर्शन आपण घ्यायचं याबद्दल या ठिकाणी प्रत्येक मूर्ती लावण्यात आलेली आहे आणि आपण या क्रमानं ashtavinayak आचं दर्शन घेणं गरजेचं असतं आणि ते शास्त्रोक्त असतं असं म्हटलं जातं.
या ठिकाणी आठ गणपतींची मूर्ती या ठिकाणी दिलेली आहे आणि कुठल्या क्रमांक ganpati करायचा, कुठल्या क्रमांक ashtavinayak आचं दर्शन करायचं हे सगळं या ठिकाणी.
त्यानुसार आपण आज दर्शन आपण घेतलेलं आहे. मित्रांनो, आपण बघू शकता या ranjangaonच्या महागणपतीच्या दर्शनासाठी भरपूर अशी गर्दी झालेली आहे आणि या गर्दीतून रस्ता काढत प्रत्येकजण दर्शनासाठी जातोय. दर्शनासाठी साधारणतः एक ते दीड तासाचा कालावधी या ठिकाणी लागतो आणि बाहेर आल्यानंतर आपण अशा या विस्तीर्ण प्रांगणात मनमोकळेपणानं फिरू शकतो. या ठिकाणी मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला महादेवाचं मंदिर आहे. त्याचबरोबर मंदिराच्या एकदम पाठीमागच्या बाजूला दुसरं महादेवाचं मंदिर आहे, जे महादेवाचं मंदिर विहिरीमध्ये आहे आणि त्या विहिरीमध्ये पाणी आहे आणि त्या पाण्याचा उपयोग बहुतेक या ठिकाणी पूजा अर्चा करण्यासाठी आणि मंदिराचं सांडपाणी किंवा मंदिरामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी केला जात असावा. याबद्दल मला काही जास्त माहिती मिळालेली नाही, परंतु अशा पद्धतीनं त्या विहिरीतलं पाणी अतिशय स्वच्छ आणि सुंदर असल्यामुळं मंदिराच्या सर्व कामासाठी हे पाणी वापरलं जात असावं. आपण बघू शकता हे विहिरीतलं महादेवाचं मंदिर आहे आणि हे मंदिर विहिरीमध्ये आहे. आपण डाव्या साईडला बघू शकतो या ठिकाणी ही विहीर आहे आणि आपण ज्या ठिकाणावर चाल चालत आहोत त्या ठिकाणी खाली विहीर आहे, परंतु या ठिकाणी एक पत्रा टाकल्यामुळं आणि जाळी टाकल्यामुळं आपल्याला ती विहीर दिसत नाही. आपण बघू शकता अतिशय स्वच्छ आणि सुंदर असं पाणी या ठिकाणी आपल्याला विहिरीमध्ये दिसून येईल. मुख्य मंदिराचं महागणपतीचं दर्शन घेतल्यानंतर प्रत्येक भाविक या ठिकाणी येऊन या ठिकाणच्या महादेवाचं दर्शन घेतो. आपण या ठिकाणी पाहू शकता विहिरीजवळच अंगारा पण ठेवलेला आहे, बाप्पाचा अंगारा ठेवलेला आहे. मित्रांनो, आता आपलं आठ गणपतीचं दर्शन झालेलं आहे, म्हणजे आपण ashtavinayak दर्शन केलेलं आहे. आणि आता आपण यानंतर जाणार आहोत मोरगावला, ज्या ठिकाणी मयुरेश्वराचं मंदिर आहे. आपण ज्या ठिकाणाहून यात्रा सुरू केलेली असते ashtavinayak यात्रा, त्या ठिकाणच्या गणपतीला नंतर परत आपल्याला जावं लागतं. आपण महागणपतीचं दर्शन घेतल्यानंतर माझी कार सर्व्हिसिंगसाठी या ठिकाणी या शोरूमला लावलेली होती, तर ती आपली जी गाडी आहे ती आपण ताब्यात घेऊन यानंतर मोरगावच्या मयुरेश्वराचं दर्शन आपण करणार आहोत. आपण बघूया आपली कार रेडी झाली काय नाही डिलिव्हरीसाठी ती, त्याच्यानंतर आपण मोरगावला जाणार आहोत.
मित्रांनो, आता आपण आपलं अष्टविनायकाचं दर्शन झाल्यानंतर नववा ganpati म्हणजे ज्या गणपतीपासून आपण सुरुवात केलेली होती दर्शनासाठी, मोरगावचा मोरेश्वर, या मोरेश्वराच्या दर्शनासाठी आपण आलेलो आहोत. शास्त्रोक्त पद्धतीने दर्शन आपण अष्टविनायकाचं घेत असलो तर आपल्याला अष्टविनायकाचं दर्शन झाल्यानंतर पुन्हा पहिल्या गणपतीच्या दर्शनासाठी यावं लागतं.
हे मंदिर आपण बघू शकतो, गावामध्ये आहे आपल्या बाजूला. या ठिकाणी फुलाचे दुकान आहे.
त्याच्यासाठी आपलं ashtavinayak दर्शन झाल्यानंतर मी पुन्हा मोरगावच्या मोरेश्वराच्या दर्शनासाठी आलेलो आहे. आपण बघू शकता या ठिकाणी हे मोरगावच्या मयुरेश्वराचं मंदिर आहे. अतिशय सुंदर आणि प्रसन्न वातावरण या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळेल, अनुभवायला मिळेल. बघू शकता आपण या ठिकाणी हे मयुरेश्वराचं मंदिर आहे आणि मंदिराच्या समोर नंदी आपल्याला दिसून येईल.
समोर नंदी आहे आणि या बाजूला समोर
मंदिराच्या बाहेर मंदिराच्या समोर अशा प्रकारच्या दोन दीपमाळा आहेत.
आपल्याला दर्शनाला जाण्यासाठी दर्शन रांगेतून जावं लागतं. भली मोठी अशी दर्शन रांग आपल्याला दिसून येईल.
मित्रांनो, आपण पुन्हा मोरगावच्या मयुरेश्वराचं किंवा मोरेश्वराचं दर्शन घेतलेलं आहे आणि आपली अष्टविनायकाची यात्रा शास्त्रोक्त पद्धतीने परिपूर्ण झालेली आहे. आपण अष्टविनायकाचं दर्शन घेतल्यानंतर पुन्हा पहिल्या गणपतीला जावं लागतं, त्यानुसार आपण मयुरेश्वराचं दर्शन घेतलेलं आहे. मित्रांनो, आपण ज्यावेळेस प्रत्येक गणपतीच्या दर्शनासाठी गेलो तर प्रत्येक गणपतीच्या मंदिरामध्ये आपल्याला एक वेगळी ऊर्जा आणि प्रसन्नता लाभते. आपण अष्टविनायकाचं दर्शन घेतल्यानंतर एक वेगळीच अनुभूती, एक वेगळा चमत्कार आणि एक वेगळाच ऊर्जा आपल्या शरीरात प्राप्त होते. हा माझा तर अनुभव आहे आणि मी आता या अष्टविनायकाचं दर्शन झाल्यानंतर मी स्वतःला भाग्यवान समजतो. एक इन्स्पिरेशन या अष्टविनायकाच्या दर्शनातून मला मिळाल्यासारखं वाटतं, एक स्फूर्ती माझ्या शरीरात आल्यासारखं मला वाटतं. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. त्यामुळं आपण शक्य असेल तर अष्टविनायकाचं दर्शन जर केलं तर तुम्हाला एक वेगळा अनुभव येणार आहे.
दर्शन रांगेतून जावं
त्यामुळे आपण अवश्य अष्टविनायकाचं दर्शन करावं. त्यामुळं आपल्याला मनाला शांती लाभेल, एक आत्मिक सुख लाभेल आणि आपण नेहमीच प्रसन्न राहू.
दर्शन रांग
त्याचबरोबर आपल्याला पाठीमागं आपण जी यात्रा केलेली आहे ते यात्रेची एक अनुभवाची शिदुरी आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे आपण अवश्य अष्टविनायकाचं दर्शन घ्या, पूर्ण यात्रा करा, शास्त्रोक्त पद्धतीने करा.